तो हाथ अंदर विंदर से निकाल के दे दिया। करो यार, कुछ तो करो यार, कुछ समझो यार।
लखू हूँ मैं।
नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं आपल्या Manoj Bundhe Vlogs या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. SCREENPLIX या युट्यूब चॅनलवर लवकरच म्हणजेच येत्या स्वातंत्र्य दिनी 15 ऑगस्टला Meroon नावाचा एक चित्रपट येतो, ज्याच्यामध्ये ग्रामीण भागातील एका विधवा महिलेची स्टोरी त्याच्यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्या पालघर जिल्ह्यातील जर आपण पाहिलं तर रुपेश कडव, अलीबाबा आणि RB Raut या आदिवासी कलाकारांचा देखील सहभाग आहे. खानवेल चे काही कलाकार आहेत, काही पालघरचे कलाकार आहेत आणि काही मुंबईचे, अशा पद्धतीनं हा चित्रपट बनला गेलेला आहे. तर SCREENPLIX या युट्यूब चॅनलवर 15 ऑगस्टला तो प्रदर्शित होतोय. तर तुम्ही सर्वांनी SCREENPLIX या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो चित्रपट नक्की बघा अशी विनंती. धन्यवाद.